आज पण आले मिरच्या तोडायला. का इथं आता इतकी झाड आहेत आपली लाल जरत, थोडीच राहिली पात आमची लागायची आणि दोन गोण्या तोडायच्या झाल्यात आज मिरच्या. आणि खूप बाया आहेत बरं का. त्या दिवशी तरी एवढ्या बाया नव्हत्या, आता लय म्हणजे लय बाया आहेत. प्रत्येक बायनी ना दोन दोन गोण्या केल्या ते आणि माझ्या पण दोन गोण्या झाल्या. तर अजिंक्य आहे मला तोडू लागायला. का लाल जरद झाल्यात मिरच्या का अशा इकडे पण.
तर इकडं अजिंक्य पण मला मिरच्या तोडू लागतोय. आज त्याला शाळेत जायला उशीर झाला, त्याच्यामुळं इकडं आणलं माझ्याबरोबर सोबत. लांब आहे ना आमच्या घरापासून, म्हणून त्याला म्हणलं गाडी घेऊन चल सोडवायला, तर त्याला झाला थोडासा उशीर. तर म्हणलं जाऊ दे, असू द्या. हो का इकडं बघा पलीकडं पण कशा लाल जरत नवरीसारखे आहे नटलेले आहेत नुसती झाडं पलीकडं बघा लाल जरत. आणि अजिंक्य असा दिवसभर आज वाकून मिरच्या तोडतो, त्याला काय बसून जमत नाही. हो का कशा लाल लाल जरत आहे, हाय का नाही नुसत्या कुंकावानी. आणि तिखट तर एवढ्या आहेत ना, हिरव्या मिरच्याच आम्ही खाल्ल्यात तरी एवढ्या तिखट आहेत, अजून लाल तर कोणी खाल्ल्या नाहीत, अजून वाळायच्या तर. पण नुसत्या दोन चार मिरच्या ही केल्या तरी नुसती झान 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 इतकी तिखट आहे, लय म्हणजे लय तिखट आहे. लाल लाल जरत आहे हा का. वाळल्या पण अजून लाल होणार आहे तर, पण आता हे वाळवायला किती दिवस लागतात काय माहिती. जास्त ऊन पण पडत नाही, आभाळ आलेलं असतंय. आता लागली आमची थोडीच पात राहिली पुढं लावायची, दोन चार झाडं राहिल्या तर मग आम्ही काय करणार आहे, बंद करणार आहे. आता गेल्या सगळी, आम्ही राहिलोय थोडंसं राहिलंय. मग त्याला म्हणलं हो का इकडं दोन चारच झाडं राहिल्या ती, त्याला म्हणलं एवढं घेऊ म्हणलं हे करून आणि जाऊ म्हणलं. आता एवढं घेऊन जातो आम्ही. दोन बाया आहेत अजून बाकीच्या, बाकीच्या गेल्या सगळ्या ज्याच्या त्याच्या मिरच्या वाटून घेतल्या आणि गेल्या जिकडं तिकडं सगळी निघून. आम्हाला पण जायचे, हिरव्या मिरच्या तोडते थोड्या आणि जाते आता.
झाली सुट्टी, हिरव्या मिरच्या घेतल्या थोड्या घरी, मिरच्या पण दिल्या तर आता चाललोय घरी. सगळे गेले तर घरी निघून निघून आम्हीच राहिलोय हा, आणि दोन तीन बाया राहिल्यात. पाला जास्त आला ह्या. बाकीच्या बाया आहेत इकडं.
चला की मी चालले,
<laughs> मिरच्या तोडायला चालली.
मिरच्या तोडून चालले आता. हो का, ह्या घेतल्यात हिरव्या.
हं.
किती गोण्या झाल्या तुमच्या?
माझ्या दोन गोण्या झाल्या मग.
सकाळी किती वाजता आलतात?
पटापटा तोड. सकाळी आलते आ- बारा वाजता.
पोरग म्हणतोय अहो सारखं घरी चल घरी चल. आता
आता तोड तोड थोडा आहे, नको घरी जाऊ.
मी म्हणलं होतं लय दिवस आहे अजून, पण ती म्हणते घरी चल घरी चल.
हा.
मला म्हणला दुपारीच म्हणली होती एक गोणी तोडून माघारी येऊन म्हणला दोन झाल्यावर बी झालं तरी तुझं हाला नाही.
झालं आता उद्या काही व्हायचं.
आता काय माहिती माझं नाही व्हायचं हवं येणं उद्याच्याला.
हा, मला नाही. त्या म्हातारीचं ह्यांचं हिडीव घे.
किती राहिलंय हो?
म्हाताऱ्यांचं तर किती घेते.
कुणाला आवडत नाही आवडत.
काय काय त्याला लाजायचंय?
हा का ह्या पण इकडं तोडत्यात आणि हा का इकडं आजी पण तोडत्यात.
हा. आजीला विचार, आजीबाई किती मिरच्या झाल्या तुमच्या? दोन गोण्या बोला.
माझी एकच झाली बाई, कोणती माग
किती गोण्या झाल्या?
काय तेवढी एक.
कधी आलता सकाळी?
आठ ते अकरा वाजता.
जेवलात का
दोनदा जेवले.
सकाळी बिन दुपारी पण?
हा हा, चहा पिले, पाणी पिले.
होय. किती लांब आहे, कुठं राहता तुम्ही?
हे काय इथं वस्ती आमची ती काय.
आणि तो का तिकडं मालकीन बाई.
आणि संडासला पण केले.
मग चांगलं हिंडून फिरून काम केलंय.
झाला का मग झाला का मग व्हिडिओ चांगला?
हा हे काय चालू आहे व्हिडिओ. लाईक करा म्हणा.
लाईक.
हा लाईक करा म्हणा. हा का असं करा की असं करा म्हणा, लाईक करा म्हणा.
लाई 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 लाई.
<laughs> म्हणा येत नाही हो आजीला, जाऊ द्या समजून घ्या.
नाही बाय, मला येत त्यातलं काही मला.
मग आता कधी जाणार आहे घरी?
आता पार जायचं सहा वाजता, सात वाजता.
अहो साडेपाच वाजून गेले तर.
अहो काय ना काय, आमचं घर जवळ आहे काय इथं.
हे शेड तुमचंच आहे जणू.
हा, ते शेड आमचंच आहे. माझं नातू कामावर नेऊस मी तोडीत असते. काय करत काम.
हा का बघा आजीच्या एवढ्या मिरच्या झाल्या तर रोज येतात ना. हा का इकडं मालकीन बाई इथं.
आज झालं काय बाई आमच्या नादात.
<laughs> किती झाल्या हिरव्या मिरच्या तोडून?
चार बकेट.
ही काय ह्या?
नाही त्या
आणि ती कुणी आणलंय पांघरायला का काय तिथं?
त्या राहिली.
उद्या येत्यानं जात्यानं घेऊन जाऊ का आता आम्ही? सांगितलं त्यांनी ती पे गोणी घेऊन जा म्हणून.
तोंड बांधावं.
धरून बसायला येईन ना मला मध्ये टाकून.
नाही तर तंगुसाने तोंड लावलं.
मरू दे आता, कुठं घरी जाऊन तंगूस बघत बसता. ताण लागली जाऊन त्याला, त्याचं चवून याय ना त्या.
पाणी घरी फिल्टरच.
जाऊ दे आता, जातो घरी. निघालं, जाऊ दे, जातो आता. आली सुट्टी आताच, निघालोय घरी. हो का इथं त्या गमेल्यात ठेवले भाकरी ही आणि हो का इकडे एवढ्या पिशवी मिरच्याच्या आल्यात. अजून शर्ट पण काढलं नाही, रानात बाजूला झाले लगेच. आणि आता निघालो. हो का इकडं अजिंक्य पण गाडी उभाच या. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टाटा.